नमस्कार मैत्रिणींनो, प्रेमास किचनमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला चिकन 65 करून दाखवणार आहे, म्हणजे चिकन चिली करून दाखवणार आहे. तर आता हे साहित्य बघून घ्या तुम्ही. तर धनेपूड आहे, त्याच्यानंतर हे मीठ आहे, एक अंड घेतलेलं आहे, थोडं आपण लाल कलरचं तिखट घेतलं आहे, थोडी मिरपूड घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर जिरे पावडर घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे आणि टोमॅटो सॉस घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर दही आहे, कॉर्नफ्लोअर आहे, गरम मसाला आहे, त्यानंतर शिमला मिरच आहे, बारीक लसूण आहे, अद्रकाचे हे मोठे बारीक हे केलेले आहे किसून आणि हा कांद्याची ओल्या कांद्याची पात आहे आणि हे कांदे आहे आणि गोल्डन पत्ता आहे. तर आता आपण करूया. आता तसं तर याला 5-5 तास ठेवतात, पण आपण आता टाईमच्या अभावी मी अगोदरच याला मिठामध्ये मॅग्नेट केलं होतं. आता याच्यामध्ये मी तुम्हाला एक अर्धा तास आपण याला रेस्ट देऊया. तर आता याच्यामध्ये आपण साहित्य टाकूया. तर याच्यामध्ये आपण दही टाकूया पहिल्यांदा. आता लोक एक एक दिवस करतात थोडंसं आमसूल वगैरे यासाठी, पण आपण दह्यासोबत थोडासा लिंबाचा रस पण टाकणार आहे. तर आणि हा लिंबाचा रस आहे, थोडासाच घेतलेला आहे, जास्त नाही घेतलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये धन्याची पूड आहे आणि हे बोनलेस चिकन घेतलेलं आहे 500 ग्रॅम. याच्यामध्ये आपण 2 टेबलस्पून दही टाकलेलं आहे मी आणि 2 चमचे धनेपूड टाकलेला आहे. त्याच्यानंतर जिरं टाकलेलं आहे, जिऱ्याची पावडर टाकलेली आहे 1.5 चम्मच. आणि त्यानंतर याच्यामध्ये एक पाव चमचा मिरपूड टाकलेली आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. तर मी नेहमी मीठ हे हातानंच टाकते, म्हणून मी हातानंच तुम्हाला दाखवणार आहे. हे मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर थोडी एक कस्तुरी मेथी टाकलेली आहे याच्यामध्ये आणि आता आपल्याला हे कलरचं तिखट टाकायचं आहे कलर यासाठी, आणि थोडासा आपल्याला पाहिजे असल्यास आपण थोडासा कलर पण टाकू शकतो, तो काही विषय नाही आहे. तर मी आता याच्यात हे 2 चम्मच आणि हे 3 चम्मच, हे 4 चम्मच टाकलं आहे, म्हणजे 4 चम्मच म्हणजे 2 टेबलस्पून झालं. त्यानंतर याच्यामध्ये थोडं आपण कॉर्नफ्लॉवर टाकूया, कॉर्नफ्लोअर हे 2 चम्मच, याच्यामध्ये 4 चम्मच टाकूया. तर याला आणि हे अंड घेतलेलं आहे फोडून, याच्यामध्ये हलकंसं मीठ टाकलं आहे आणि थोडंसं मिरपूड टाकलेली आहे. तर याच्यामध्ये अंड पण टाकूया आपण आणि याला मिक्स करून 1 ते 20 मिनिट वगैरे ठेवूया आपण. आता याच्यामध्ये थोडं एक टोमॅटो सॉस टाकलेला आहे आणि चिली सॉस टाकलेला आहे, थोडं टाकलं आहे. मग थोडं आपण जेव्हा फ्राय करू तेव्हा टाकू. आणि मेन म्हटलं म्हणजे आता लसण जिराची पेस्ट टाकायची आहे, बघून घ्या. हे 2 चम्मच अशी, 2 चम्मचही नाही, एक 1.5 चम्मच बस. ही लसण जिऱ्याची पेस्ट टाकली, मिक्स करूया. आणि मिक्स झाल्यानंतर मग याला आपण रेस्ट करायसाठी ठेवूया. त्यानंतर याच्यामध्ये थोडा गरम मसाला टाकायचा आहे. आपण लसण जिऱ्याची पेस्ट टाकली आणि हा गरम मसाला टाकलो. हा गरम मसाला मी घरी बनवलेला आहे. म्हणजे या गरम मसाल्यामध्ये शहाजिरं आणि मिरे, लवंग, विलायची, कलमी हे इतकं राहते आणि त्याला बारीक केलेला आहे आणि तो आम्ही मसाला यूज करतो. 30 मिनिट आपले झालेले आहे आणि आता आपण हे तळून घेऊया.
याला असं पलट तर हे आपण करायचं म्हणजे ते शिजतं पण आणि व्यवस्थित होऊन जाते. शेवटली प्रोसिजर मग आपण त्याला मिरच्या वगैरे, शिमला मिरची हे ते करून, कांद्याची पात वगैरे करून चांगला जबरदस्त तडका द्यायचा. आता हे झाल्यानंतर आपण याला फ्राय करणार आहे. तर हे तळून घेतलेलं आहे, थोडासा लसणाचा वगैरे त्याला तडका द्यायचा. आपले हे तळलेले आहे आणि क्रिस्पी झालेले आहे ते. आता आपण याच्यात जिरं टाकलेलं आहे आणि आता याच्यामध्ये थोडं लसूण टाकलेलं आहे आणि हा थोडा कढीपत्ता टाकलेला आहे. त्याच्यानंतर हे थोडा अद्रकाच्या लंब्या लंब्या पीठ टाकलेले आहे आणि शिमला मिरची टाकलेली आहे याच्यामध्ये आणि थोडासा ह्या कांदा टाकलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर. अद्रकाची अशी लंबी लंबी जुलियन केली आहे ते टाकलेलं आहे. आणि चांगलं क्रिस्पी होते. आणि त्यानंतर याचा खूप असं शिजवू नाही द्यायचं, थोडंसं दाताखाली आल्यावर क्रंची लागलं पाहिजे ते. आणि त्याच्यामध्ये आपण आता थोडं टोमॅटो सॉस टाकून देऊ, थोडंसं चिली सॉस. नाही, हे शेजवान आहे, शेजवान चटणी आहे, चिली नाही आहे, हे शेजवान आहे. हां, त्याच्यानंतर थोडंसं सोया सॉस, थोडं जास्त नाही.
आणि थोडंसं हे ग्रीन चिली सॉस आहे ते. थोडंसं या धन्याचं पावडर आणि त्याच्यानंतर थोडंसं हा पातीचा कांदा आणि थोडंसं मीठ, थोडंसं हलकंसं. टाकलं याच्यात थोडंसं. थोडा मसाला टाकला याच्यामध्ये, गरम मसाला, रेड चिली पावडर टाकलं. मला तीळ आवडते, थोडीशी हलकीशी तीळ टाकलेली आहे थोडंसं अट्रॅक्टिव्ह दिसासाठी. आणि आता हे झालेलं आहे, हे याच्यामध्ये टॉस करूया. आणि याच्यात थोडासा हा पातीचा कांदा टाकूया. रेडी झालेला आहे आपला चिकन 65 किंवा chicken chilli. Thank you very much.